नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर आपला जो वरचा नंबर आहे हा छोटीशी आशाचा, तर ह्याच्यावरचे स्टेटस बघत चला. खूप छान छान ऑफर ह्याच्यावर मी रोजच्या रोज तुम्हाला देत आहे, तर तुम्ही त्याचा फायदा जरूर घ्या. या नंबरला सेव्ह नसेल तर मला सांगा, ताई सेव्ह करा, मला स्टेटस दिसत नाहीत. आणि लवकरात लवकर सगळ्यांचे नंबर सेव्ह करा, कारण आता ऑफर असतात त्या 3 दिवस, म्हणजे शनिवार, रविवार, सोमवार या तिन्ही दिवस तुम्हाला स्टेटसला ऑफर मिळणार आहेत. त्यामुळे हे तिन्ही दिवस अजिबात बघायला विसरायचे नाहीत. राहिलेले दिवस ऑफर मिळणार नाही, तर त्यावेळी आपण 2 दिवस लाईव्ह घेणार आहोत. या संदर्भातली संपूर्ण माहिती तुम्हाला सारिका लाईफस्टाईलला जरूर कळेल, तर तो पण व्हिडिओ जरूर बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी एक स्माईल ताईसाठी, एक बाबांसाठी आणि एक स्वतःसाठी, एक युनिव्हर्ससाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यांचे हे प्रश्न आहेत की परवा मी ह्याचा टाकला व्हिडिओ मी की या राशींनी 11 अमावस्या कराव्या, तर मेष राशीनं केल्या तरी चालणार आहेत. म्हणजे मी काय सांगते ह्याच्यापेक्षा तुम्हाला त्या माझ्या टायटलमध्ये काय चूक झाली याच्याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं वाटलं. पण खरोखर हे चुकीचं होतं तुमचं की ठीक आहे, मला नंतर मला सांगितलं गीतानं वगैरे की ताई असं असं झालेलं आहे, मी माझं टायटल पण बदललं. तर मेष राशीने आत्ता करायची काही गरज नाही आहे, पण मार्च नंतर मात्र मेष राशीनं हे सुद्धा त्यांची साडेसाती चालू झाल्यावर त्यांनी पण उपाय नक्की करावा. तुमचा काही गोंधळ झाला असेल किंवा माझा तिथे बोलण्यात काही गोंधळ झाला असेल तर मी तुम्हाला परत सांगते की मकर, कुंभ, मीन आणि मेष या चारही राशींनी हे उपाय केले तरीही चालणार आहेत, तर जरूर करा. आज व्हिडिओ घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी की ताई कोणता नंबर योग्य असतो, कोणत्या नंबरच्या आम्ही आमच्याकडं नोकरीला माणसं घेऊ, कोणत्या नंबरचं आम्ही लग्न करू किंवा कोणत्या नंबरशी पार्टनरशिप करू, असे अनेक सारे प्रश्न तुमचे आहेत. तर सुरुवात करूया आपण यावेळी 9 नंबरपासून. तर मध्ये आधी मी हे व्हिडिओ तुम्हाला टाकत राहील पुढच्या सगळ्या नंबरचे. तर 9 नंबरपासून आपण सुरुवात का करत आहोत, तर 2025 आहे, नंबर 9 आहे आणि ज्या लोकांची जन्मतारीख 9, 18 आणि 27 आहे या लोकांसाठी हे वर्ष पैसा कमवण्यासाठी अतिशय उत्तम आहे. पैशाला कुठेही कमी पडणार नाही. जे हजारपती असतील ते लखपती होतील, जे लखपती असतील ते करोडपती होतील आणि त्या पुढंही तुम्ही जात राहाल करोडपतीच्या पुढं अरब खरबपती सुद्धा बनू शकता. एवढी पॉवर आहे 2025 मध्ये. आणि त्यातल्या त्यात ज्यांची जन्मतारीख आहे 9, 18, 27 ही. कोणी टेन्शन घेऊ नका, हे वर्ष सगळ्यांना कमवायचं वर्ष आहे, पण एकच आहे की त्याच्या स्पीडनं चाललं पाहिजे. कुठल्याही प्रकारचा जो आळस करेल, जो झोपून राहील, जो कष्टाला कष्ट करणार नाही त्या लोकांना काही नाही, पण जो त्याच्या मंगळाबरोबर पळत राहील त्याला मात्र पैसा मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर चला 9 18 27 म्हणजे मुलांक आला तुमचा 9 नंबर. 9 नंबर हा मंगळाचा नंबर आहे. तर 9 नंबरची माणसं कशी असतात, काय केलं पाहिजे त्यांनी, या गोष्टीचा आज आपण व्हिडिओ बघूया. तर 9 नंबरची माणसं अतिशय हुशार असतात. या लोकांच्या डोक्याला तुमची तुलना कधीच होऊ शकत नाही. म्हणजे 1 ते 8 नंबरचं जिथं विचार थांबतात, जिथं बुद्धी थांबते, तिथं बुद्धी चालू होते 9 नंबरची. 9 नंबरच्या लोकांना देवानं दिलेली देणगी आहे ती, किंवा युनिव्हर्सनं दिलेली पावर आहे ती, की त्यांच्याकडं तेवढी बुद्धी असते. मग तो माणूस एखादा साधा वर्कर असू दे, नाहीतर कुठला अधिकारी असू दे, पण त्याच्याकडे एक वेगळी will power ही कायमस्वरूपी तुम्हाला दिसणार. ज्यांची जन्मतारीख, ज्यांचा नंबर आहे 9 आणि जन्मतारीख आहे 9 18 27. तर 9 नंबरला, 9 नंबरच्या भावना, 9 नंबरचा स्वभाव हा तुम्ही कधीही ओळखू शकत नाही. दानवीर कर्ण म्हणून 9 नंबरला ओळखलं जातं. त्यातच मी पण मोडते की जर द्यायला उतरली ही माणसं तर अंगावरचं काढून सुद्धा देतील की चल हे तुला चांगलं दिसते, हे तूच घाल. मग सोनं नाणं हिरा मोती कशाची किंमत नाही त्यांना माणसांच्या पुढं. एवढा दानवीर करणं आहे. एकच नंबर आहे सगळ्या नंबरमध्ये, तो म्हणजे 9 नंबर, की तो जर द्यायला उतरला तर स्वतःचे कपडे काढून द्यायला सुद्धा कमी करणार नाही, पण तो जर घ्यायला उतरला, कारण ह्यांना ओळखणं अतिशय मुश्किल आहे की ते प्रेम कधी करतात आणि दुश्मनी कधी करतात हे तुम्हालाही कळणार नाही. एक मिनिट त्यांचं प्रेम असेल तर दुसऱ्या मिनिटाला तुम्हाला थप्पड बसेल, इतकेपर्यंत त्यांचा राग जातो. ही 9 नंबरची अवस्था आहे. येस आणि नो हे मला खाली जरूर कमेंटमध्ये सांगा. तर द्यायच्या बाबतीत करणं आहेत आणि घ्यायच्या बाबतीत तर काही बोलू नका, दुर्योधनाचा दुसरा बाप होतील ते. एवढं मग एखाद्याकडनं काढून काही घ्यायचा म्हटलं तर ते त्याच ह्यानं काढून सुद्धा घेण्याच्या ह्याच्या असतात. त्याचप्रमाणे प्रेमाच्या बाबतीत सांगितलं की 1 मिनटं प्रेम करते तर दुसऱ्या मिनिटाला झप्पड देतील, थप्पड देतील, या प्रकारची हे सगळी लोकं असतात. सरकारी नोकरी, या लोकांनी एकतर स्वतःचा बिझनेस करावा नाही तर सरकारी नोकरी करावी. हुशार असतात, सरकारी नोकऱ्या मिळू शकतात. डॉक्टर, इंजिनियर, मिलिटरी, पोलीस अधिकारी, CID, म्हणजे जी खाती अशी एकदम जबरदस्त आहेत, जिथं पावर पाहिजे त्या पावरच्या नोकऱ्या ह्यांना मिळतातच मिळतात. आणि ज्यांना मिळणार नाही त्यांना बिझनेसमध्ये नक्कीच सक्सेस मिळतो. त्यामुळे या लोकांनी एकतर सरकारी नोकरीच्या मागे लागावं नाहीतर बिझनेसच्या मागे लागावं, हेच त्यांचं खरं खुरं भाकीत आहे. तर या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवल्या पाहिजेत की हा 9 नंबर हा या प्रकारचा असतो. मग आता तुमच्याकडं कोण कोण 9 नंबरचं आहे, तुमचे पती आहेत, मुलं आहेत, काय आहेत, तर ह्याच्यावरनं तुम्ही ओळखा की ती कशी आहेत किंवा ते काय करू शकतात. तर या नंबरला दानवीर कर्ण हेच नाव आहे. तर त्यांच्या सगळ्या बाजूच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या का तर 9 नंबरवाले खूप सारी लोक कुंभ आणि मीन राशीची असतात, शक्यतो कुंभ आणि मीन राशीची लोक असतात. तर कुंभ म्हणजे आला घडा, तो कधी भरेल कधी फुटेल हे सांगता येत नाही. तशाच रागाच्या पण त्यांच्याही कुंभच्या पण बाजू असतात. आणि तीच गोष्ट मीनमध्ये आहे की मीन मासा आहे, मीन छोटासा मासा पण आहे, मीन तुम्हाला गिळणारा मासा पण आहे. तर दिसायला हा गरीब मासा जरी असला तरी तो कधी खाईल तुम्हाला हे सांगता येणार नाही. राहिला तर माशासारखा गरीब राहील, त्याला जर तुम्ही दुःख दिलं तर तो माशासारखा तडफडेल, पण ज्यावेळी तो मोठा मासा होईल त्यावेळी तो तुम्हाला खाल्ल्याशिवाय राहणार नाही. ही 9 नंबरची पॉवर आहे. त्यामुळं या लोकांपासनं कुठं सावध राहायचं, कुठं त्यांच्या वाटी जायचं, या लोकांच्या वाटी जाणं एक हात लांब राहा. तुम्ही प्रेमानं बोलाल तर तुम्हाला प्रेमाचाच सल्ला मिळेल, प्रेमच मिळेल. पण तुम्ही वाकड्यात शिरलात तर त्यांच्यासारखा वाकडा नंबर दुसरा कोणी नाहीये, हे पण तेवढंच लक्षात ठेवा. म्हणजे आपल्या आजूबाजूच्या सर्कलमध्ये त्यांची जन्मतारीख बघून आपण या लोकांशी, आता मीन राशीच्या लोकांशी तुम्ही पार्टनरशिप करू शकता का? आता तुम्ही किती नंबरचे आहात, तुमचं या नंबरशी जुळतंय का, हे जरूर बघा. की तुमचा जर स्वभाव हा असेल, तुमच्या नंबरचा स्वभाव हा असेल किंवा तुम्हाला अशी पॉवरबाज व्यक्ती तुमच्या बिझनेसमध्ये हवीच आहे तर जरूर 9 नंबरचा विचार तुम्ही करा. कुणाशी मैत्री करताना जर तो 9 नंबर असेल तर जरूर मैत्री करा, पण ती कायमस्वरूपी टिकवा. ज्यावेळी तुम्ही त्यांची मैत्री तोडाल त्यावेळी ते तुम्हाला तोडल्याशिवाय राहणार नाही. एवढी जिद्दी आणि आत्मविश्वासी नंबर कोण असेल तर 9 नंबर आहे. परत सांगते, जिथं 1 ते 8ची बुद्धी थांबते तिथनं चालू होते बुद्धी ही 9 नंबरची. ते जर डिप्रेशनमध्ये गेले तर लवकर बाहेर येणं त्यांचं अवघड असतं, पण तरीसुद्धा जगाच्या समोर ते कधी दाखवून देणार नाहीत तुम्हाला की ते डिप्रेशनमध्ये आहेत किंवा ते दुःखामध्ये आहेत किंवा त्यांना अजून काही त्रास होत आहे. हे जगाला न दाखवणारी, लपवून ठेवून चेहऱ्यावर स्माईल ठेवणारी नंबर कोणाला जमत असेल तर तो आहे 9 18 27 म्हणजे 9 नंबर. तर चला, 9 नंबर 9 होत आहेत म्हणून मी पण थांबत आहे व्हिडिओला. तर 9 नंबरची पॉवर तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा. Tata, bye bye.